नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 8वी विषय विज्ञान यातील 12वा पाठ आम्ल आम्लारी ओळख या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी या पाठामध्ये बरेचसे महत्त्वाचे प्रश्न आलेले आहेत, ते आपण सुरुवातीला घेतलेले आहेत आणि त्यानंतरच स्वाध्यायाला सुरुवात केलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग पाहूया, सुरुवातीला पाहूया पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे. यामध्ये थोडे आठवा या शीर्षकाखाली प्रश्न आहे. आपण रोजच्या आहारात अनेक खाद्यपदार्थांचा उपयोग करतो, जसे लिंबू, चिंच, टोमॅटो, साखर, व्हिनेगर, मीठ इत्यादी. सगळ्या पदार्थांची चव एकसारखी असते. तर उत्तर पाहूया. आपण रोजच्या आहारात अनेक पदार्थांचा उपयोग करतो, जसे लिंबू, चिंच, टोमॅटो, साखर, व्हिनेगर, मीठ इत्यादी. सगळ्या पदार्थांची चव एकसारखी नसते. दुसरा आहे लिंबू, साखर, दही, चुन्याची निवळी, खाण्याचा सोडा, आवळा, चिंच, कैरी, डाळिंब, पाणी या पदार्थांची चव कशी आहे ते लिहा. आंबट, तुरट, गोड, कडवट, चवहीन. तर आपण एक तक्ता बनवून घेऊया, चव आणि पदार्थ. तर पहिलं आहे आंबट. तर यामधले कोणकोणते पदार्थ येतील? लिंबू, दही, चिंच, कैरी या पदार्थांची चव कशी आहे? आंबट. तुरट, आवळा, गोड, साखर, डाळिंब. कडवट, चुन्याची निवळी, खाण्याचा सोडा आणि चवहीन यामध्ये येईल पाणी. पाण्याला कोणतीही चव नसते. करून पहा या शीर्षकाखाली काय दिले ते पाहूया. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली व्हिनेगर, लिंबू रस, अमोनियम हायड्रॉक्साईड आणि विरल हायड्रोक्लोरिक आम्ल यांचे नमुने वेगवेगळ्या परीक्षणात घ्या. त्यामध्ये खाली दिलेल्या दर्शकांचे थेंब घाला, तसेच लिटमस कागदही द्रावणात बुडवा. निरीक्षण करून ती नोंद तक्त्यात लिहा. यामध्ये तक्ता दिला आहे. तर द्रावण आहे लिंबू रस, यामध्ये लिटमस पेपर कसा होतो? तांबडा. निळा लिटमस पेपर तांबडा होईल. फिनोलॅप्थिन कसा होईल? रंगहीन. मिथिल ऑरेंज कसा होईल? गुलाबी. हा पदार्थ आम्ल या गटात येईल. दुसरा आहे NH4OH. यामध्ये तांबडा लिटमस पेपर निळा होईल, निळा लिटमस पेपर निळाच राहील, फिनोलॅप्थेलिन गुलाबी होईल, मिथिल ऑरेंज पिवळा होईल आणि हा आहे आम्लारी. खाली आहे HCl. यामध्ये तांबडा लिटमस पेपर तांबडा राहील, निळा लिटमस पेपर तांबडा राहील, फिनोलॅप्थिलिन रंगहीन राहील, मिथिल ऑरेंज गुलाबी होईल आणि हा आहे आम्ल. आणि शेवटी आहे व्हिनेगर. तांबडा लिटमस पेपर तांबडाच राहील, निळा लिटमस पेपर तांबडा होईल, फिनोलॅप्थिन रंगहीन राहील, मिथिल ऑरेंज गुलाबी होईल आणि हा आहे आम्ल.
सांगा पाहू या शीर्षकाखाली प्रश्न आहे 1, घरातील शहाबाद फरशीवर, ओट्यावर लिंबाचा रस, चिंचेचे पाणी यांसारखे आंबट पदार्थ पडले तर काय घडते आणि का? याचं उत्तर आहे, घरातील शहाबाद फरशीवर, ओट्यावर लिंबाचा रस, चिंचेचे पाणी यांसारखे आंबट पदार्थ पडले असता लिंबाच्या रसातील सायट्रिक आम्ल आणि चिंचेच्या पाण्यामधील टार्टारिक आम्ल यांची शहाबाद फरशी, ओट्यामधील असलेल्या धातूंच्या कार्बोनेटबरोबर अभिक्रिया होते व कार्बन डायऑक्साईड वायू मुक्त होतो. यामुळे शहाबाद फरशीचा, ओट्याचा पृष्ठभाग खडबडीत होतो. दुसरा आहे, आपल्या परिसरातील माती आणून ती आम्ल, आम्लारी की उदासीन आहे हे पहा. उत्तर पाहूया. साधारणपणे आपल्या परिसरातील मातीचे परीक्षण केले असता ती आम्लधर्मी असते. 3, हिरवट डाग पडलेल्या तांब्याची भांडी व काळसर पडलेली चांदीची भांडी चकचकीत करण्यासाठी काय वापरतात? उत्तर पाहूया. तांब्याच्या भांड्यावर पडलेले हिरवे डाग काढण्यासाठी चिंचेचा कोळ वापरला जातो. तसेच चांदीच्या भांड्यावर पडलेले काळे डाग काढण्यासाठी अमोनियाचे द्रावण किंवा लिंबू रस किंवा डिटर्जंट वापरतात. चौथं, दात घासताना टूथपेस्ट का वापरतात? उत्तर 1, टूथपेस्टमध्ये फ्लोराइड्स व आम्लारी पदार्थ असतात. 2, यामुळे दात घासताना असलेल्या आम्लधर्मी लाळेचे उदासीनीकरण होते व अतिरिक्त आम्ल निघून जाते व दात स्वच्छ होतात. म्हणून दात घासताना टूथपेस्ट वापरतात. यामुळे दातांची झीज व कीड थांबते. जरा डोके चालवा या शीर्षकाखालील प्रश्न आहे, लिंबू, कैरी यांसारखे आंबट पदार्थ लोखंडी सुरीने कापले असता सुरीचे पाते उजळ बनते का? उत्तर आहे, लिंबू, कैरी यांसारख्या आंबट पदार्थात आम्ल असते. या आम्लामुळे सुरीच्या पातीवर जमलेल्या क्षारांचा थर विरघळतो व सुरीचे पाते उजळ बनते. आतापर्यंत आपण पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे पाहिली. आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, खाली दिलेली द्रावणे आम्ल की आम्लारी ते ओळखा. यामध्ये द्रावण दिलेलं आहे, दर्शकात झालेला बदल, यामध्ये लिटमस, फिनोलॅप्थेलिन, मिथिल ऑरेंज आणि आम्ल किंवा आम्लारी हे सांगायचं आहे. तर पाहूया, निळा लिटमस पेपर कसा झालाय ते सांगायचं. निळा लिटमस लाल झाला, फिनोलॅप्थेलिनमध्ये काहीच बदल नाही, मिथिल ऑरेंज नारंगी गुलाबी झाला आणि हा आहे आम्ल. दुसरा आहे, निळा लिटमस लाल झाला, यामध्ये कोणताही बदल नाही, मिथिल ऑरेंज नारंगी रंग बदलून लाल झाला आणि हा देखील आम्ल आहे. तिसरा आहे, लाल लिटमस निळा झाला, फिनोलॅप्थेलिन गुलाबी होतो, मिथिल ऑरेंज तांबडा बदलून पिवळा झाला आणि हा आहे आम्लारी.
दुसरा प्रश्न, सूत्रांवरून रासायनिक नावे लिहा. यामध्ये आपल्याला काही सूत्र दिलेले आहेत, त्यांची रासायनिक नावे पाहूया. पहिला आहे H2SO4 म्हणजेच सल्फ्युरिक आम्ल. दुसरा आहे CaO2OH2 calcium hydroxide. तिसरा आहे HCl hydrochloric आम्ल. चौथा आहे NaOH म्हणजेच सोडियम हायड्रॉक्साईड. पाचवा आहे KOH potassium hydroxide. सहावा आहे NH4OH म्हणजेच अमोनियम हायड्रॉक्साईड. तिसरा प्रश्न आहे, सल्फ्युरिक आम्लाला रासायनिक उद्योगधंद्यात सर्वात जास्त महत्त्व का आहे? याचं उत्तर, कारण याचा वापर अमोनियम सल्फेट आणि सुपरफॉस्फेट ऑफ लाईम यांसारख्या खतांच्या निर्मितीत होतो. तसेच सल्फ्युरिक आम्लाचा वापर हायड्रोक्लोरिक आम्ल, नायट्रिक आम्ल, फॉस्फरिक आम्ल, इथर, मेटल सल्फेट्स यांच्या निर्मितीत होतो. तसेच याचा उपयोग डाय, औषधे, सुगंधी द्रव्य आणि कीटकनाशके तयार करण्यासाठी देखील होतो. चौथा प्रश्न आहे, उत्तरे द्या. त्यामध्ये अ, क्लोराईड क्षार मिळवण्यास कोणते आम्ल वापरले पाहिजे? उत्तर आहे, क्लोराईड क्षार मिळवण्यासाठी हायड्रोक्लोरिक आम्ल वापरले पाहिजे. आ, एका खडकाच्या नमुन्यावर लिंबाचा रस पिळताच तो फसफसतो आणि त्यात निर्माण होणाऱ्या वायूने चुन्याची निवळी पांढरी बनते. खडकात कोणत्या प्रकारचे संयुग आहे? उत्तर आहे, खडकात धातूंचे कार्बोनेट हे संयुग आहे. ई, प्रयोगशाळेतील एका अभिक्रियाकारकाच्या बाटलीवरची चिठ्ठी खराब झाली. त्या बाटलीतील द्रव्य आम्ल आहे की नाही हे तुम्ही कसे शोधून काढाल? उत्तर आहे, बाटलीतील द्रव्यात निळा लिटमसचा कागद टाकला असता जर निळा लिटमस तांबडा झाला तर ते द्रव्य आम्ल आहे हे सिद्ध होईल. पाचवा प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ, आम्ल व आम्लारीतील फरक स्पष्ट करा. यासाठी आपण एक तक्ता बनवून घेऊया. तर सुरुवातीला पाहूया आम्ल अधातूंच्या ऑक्साईडांपासून आम्ले मिळतात. तर आम्लारी पाहूया, धातूंच्या ऑक्साईडांपासून मिळतात. 2, आम्लांमध्ये हायड्रोजन हा प्रमुख घटक असतो व या घटकामुळे या संयुगांना आम्लधर्म प्राप्त होतो. तर आम्लारीमध्ये हायड्रॉक्सिल हा प्रमुख घटक असतो व त्यामुळे या संयुगांना आम्लारी धर्म प्राप्त होतो. 3, आम्लामध्ये निळा लिटमस लाल होतो, तर आम्लारीमध्ये लाल लिटमस निळा होतो. 4, आम्ले चवीला आंबट असतात, तर आम्लारी चवीला तुरट कडवट असतात.
आ, दर्शकावर मिठाचा परिणाम का होत नाही? उत्तर आहे, सर्वसाधारणपणे दर्शक ही सेंद्रिय संयुगे असल्याने दर्शकावर मिठाचा परिणाम होत नाही. ई, उदासीनीकरणातून कोणते पदार्थ तयार होतात? उत्तर आहे, उदासीनीकरणातून क्षार व पाणी हे पदार्थ तयार होतात. ई, आम्लाचे औद्योगिक उपयोग कोणते? उत्तर आहे, 1, रासायनिक खतांच्या उत्पादनात आम्ले वापरली जातात. 2, तेलाच्या शुद्धीकरण प्रक्रियेत औषधी द्रव्य, रंग, स्फोटक द्रव्ये यांच्या निर्मिती प्रक्रियेत आम्लांचा उपयोग होतो. 3, भिन्न भिन्न क्लोराईड क्षार बनविण्याकरिता हायड्रोक्लोरिक आम्ल वापरतात. 4, विरल सल्फ्युरिक आम्ल बॅटरीमध्ये वापरतात. 5, पाणी जंतुविरहित करण्याकरिता विरल हायड्रोक्लोरिक आम्लाचा वापर होतो. 6, लाकडाच्या लगद्यापासून पांढरा शुभ्र कागद बनविण्याकरिता आम्लाचा वापर होतो. सहावा प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरा. त्यामध्ये 1, आम्लातील प्रमुख घटक रिकामी जागा आहे, तर ह्याचं काय आहे? H+ ion. 2, आम्लारीतील प्रमुख घटक रिकामी जागा आहे, OH ऋण आयन. 3, टार्टारिक हे रिकामी जागा आम्ल आहे, कसं आहे? सौम्य आम्ल आहे. प्रश्न सातवा, जोड्या लावा. यामध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे, तर ब गटामध्ये आपण डायरेक्ट उत्तरे दिलेली आहेत. पहिला आहे चिंच, याची योग्य जोडी आहे सी टार्टारिक आम्ल. दही, याची योग्य जोडी आहे डी लॅक्टिक आम्ल. 3 लिंबू, याची योग्य जोडी आहे सायट्रिक आम्ल. 4 व्हिनेगर, याची योग्य जोडी आहे ए ॲसेटिक आम्ल. आठवा प्रश्न, चूक की बरोबर ते लिहा. यामध्ये अ धातूंची ऑक्साइड्स आम्लारी धर्मी असतात, तर हे विधान कसं आहे? बरोबर आहे. आ मीठ आम्लधर्मी आहे, तर हे विधान चूक आहे, मीठ उदासीन आहे. ई क्षारांमुळे धातूचे क्षरण होते, हे विधान चूक आहे, तर आम्ल व आम्लारीमुळे धातूचे क्षरण होते. ई क्षार उदासीन असतात, तर हे विधान बरोबर आहे. नववा प्रश्न, पुढील पदार्थांचे आम्लधर्मी, आम्लारी धर्मी, उदासीन या गटात वर्गीकरण करा. तर आपण पाहूया सुरुवातीला आम्लधर्मी या गटामध्ये कोणकोणते पदार्थ येतात? HCl, H2SO4 आणि HNO3. आम्लारी धर्मी यामध्ये CaO, MgO, Na2CO3 आणि उदासीन यामध्ये येतील H2O, NaCl, KCl.
आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट, मराठी आणि इंग्रजी ग्रामर या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. तेही तुम्ही नक्की चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.